नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा घरी येते आणि झालेला प्रकार सांगते. विद्या म्हणते, काय तो मुलगा असा म्हणाला? अक्षरा म्हणते, हो ना, त्या संकेतला चांगलीच खोच पडली आहे. त्याला मी विचारत होते कुणी मारलं, पण भुवनेश्वरी मॅडम मध्ये पडल्या आणि म्हणाल्या राजीनामा द्या. बाब म्हणतात, भुवनेश्वरी मॅडम? संकेतच्या त्याला जेवायला देत असते, तेवढ्यात अधिपती येतो. ते दोघं म्हणतात, सरकार तुम्ही या ना, या बसा ना, इकडे येणं कसं केलं? अधिपती म्हणतो, याला भेटायला. काय रे बाळा, काय लागलं तुझ्या डोक्याला? संकेत म्हणतो, मारलं. तो विचारतो, कुणी मारलं? तो सांगतो, अक्षरा मॅडम. अधिपती म्हणतो, खरं खरं सांगायचा? तो मुलगा आता त्याच्या आईकडे बघतो आणि ती खुणवते. अधिपती म्हणतो, तुमच्या अक्षरा मॅडम असं कुणाला कधी मारत नाही. तो म्हणतो, होय सरकार, त्या पहिल्या लई चांगल्या होत्या, कुणालाच मारत नव्हत्या, पण त्यांना काय झालं काय माहिती, आता लय मारत्यात आणि चिडत्यात पण. शाळेतली सगळी पोरं म्हणतात, अक्षरा मॅडम अशा का खुळ्यागत वागतायत, आज पण मला बेंचवर आपटलं आणि लई मारलं सरकार, तेव्हा मला लई भीती वाटली. त्याची आई म्हणते, अहो त्याचं रगत बघितल्यावर आम्हालाच भीती वाटली, एकुलते एक पोरगं आहे आमचं आणि बघा ना कसं गुरागत मारलंय. अधिपतीला मात्र संकेत आणि त्याच्या आईचा संशय येतो आणि म्हणतो, काळजी ना करू, होईल बरं ते. हात जोडून म्हणतो, आम्हाला माफ करा. ती बाई म्हणते, सरकार तुम्ही कशाला माफी मागताय? तर म्हणतो, नाही, काही झालं तरी आमची मंडळीत त्या, तुम्हाला कधी काही गरज पडली तर आम्हासनी फोन करा आणि कंप्लेंट करायची भानगडीत पडू नका. हा विषय आपण इथेच संपूया. तो निघून जातो आणि दुर्गी आत येते आणि म्हणते, एक नंबर काम केलं बरं का, हे घ्या पैसे. बोट करून म्हणते, कुठेही तोंड उघडायचं नाही आणि विषय आता इथेच संपवायचा. काय रे सांकड्या, आणि माझं नाव नाही आलं पाहिजे आणि मला फोन पण करायचा नाही, कळलं का? दुर्गी तर निघून जाते, पण संकेतच्या आईला मात्र तिचा खूप राग येतो. अधिपती घरी येतो. आजी येऊन म्हणते, काय अधिपती, सुनबाईसनी आणायला गेला होता ना, मग काय झालं, ती नाही आली का घरला? अधिपती म्हणतो, बस इथं. अगं त्यांच्या बाबांकडून कळलं, त्यासनी लय पश्चाताप झाला. आजी म्हणते, कसला पश्चाताप? तो सांगतो, आमच्याशी लग्न केला त्याचा. आजी म्हणते, हे कोणी सांगितलं? तो म्हणतो, त्यांच्या बाबांनी. ती म्हणते, अरे हे त्यांचं मत झालं, सुनबाईचं नाही. आणि त्यांना काय वाटतं यांनी काय फरक पडतो? हे बघ, सुनबाईला काय वाटतं यांनी फरक पडतो. मी तिला चांगलीच ओळखते, तिला नक्की घरी यायचं असणार. आणि मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. दुर्गी सगळी लपून ऐकत असते. तिला आता आजीचा खूप राग येतो. विद्या म्हणते, काय भुवनेश्वरी मॅडम असं म्हणाल्या, राजीनामा द्या? अक्षरा म्हणते, हो. बा म्हणतात, ती शाळा सोड, ते माणसं सोड आणि तो नवरासुद्धा सोड.
अक्षरा शाकून बघत म्हणते, बाबा अहो हे काय बोलताय? बाबा म्हणतात, हे आधीच बोलायला पाहिजे होतं. तू ती शाळा सोड आणि दुसरीकडे जा. तू एवढी शिकलेली, त्या शाळेला काय सोनं लागलं का? अक्षरा म्हणते, बाबा मी शाळेबद्दल नाही बोलत आहे, तुम्ही अधिपतीबद्दल असं का म्हणाला? त्यांना सोड. बाबा हट्टाने म्हणतात, हो म्हणालो. ते म्हणते, बाबा ह्या जन्मी तरी ते शक्य नाही. ते म्हणतात, अगं तो तुझ्या योग्यतेचा नाहीच आहे. अक्षरा म्हणते, बाबा मला नाही असं वाटत. ते म्हणतात, अगं त्यांच्याकडे शिक्षण नाही आहे. अक्षरा म्हणते, बाबा शिक्षणाने माणूस घडतो, पण त्या माणसात माणुसकी असली ना तो माणूस म्हणून घडतो. ते अधिपतीचं कौतुक करते. बाबा म्हणतात, तू कधी बघितली गं त्यांच्यातली माणुसकी? आता अक्षराला आठवतं अधिपतीने सगळ्यांना केलेली मदत आणि म्हणते, बाबा आहे त्यांच्यात माणुसकी, खूप माणुसकी आहे. पण बाबा काय ऐकत नाही आणि हट्टाला पेटतात. आजी म्हणते, अधिपती सोड आता आणि सुनबाईसनी घेऊन ये. अरे तुझं पण चुकलंच ना, तुला ती भेटायला फॅक्टरीत आली आणि तू काय केलं, तिच्याशी भांडलास. अधिपती उठत म्हणतो, त्यांनी काय केलं, आईसाहेबांविरुद्ध पोलीस कंप्लेंट, हे त्यासनी शोभतं का? आजी म्हणते, अरे तू शांत हो बरं. हे बघ तुला जसा राग येतो तसं तिला पण आला आणि झाली तिच्याकडून चूक. खरं तर ह्या गोष्टीमुळे मला पण तिचा राग आला. ती आता आली ना तिला जाबच विचारते. पण बास अधिपती, तिला आता घरला घेऊन ये. अरे नवरा बायकोला एकमेकाची गरज असते, किती दिवस तिच्यापासून लांब राहणार? मी ओळखते तिला, ती लई चांगली पोरगी आहे. आजी आता बरंच काही सांगते आणि निघून जाते. अधिपती म्हणतो, बरोबर बोलते आजी, आता हे भांडण मिटवावंच लागणार. मास्तरीबाईशिवाय मी पण नाही राहू शकत. मुनेश्वरी म्हणते, मास्तरीबाई तुम्ही राजीनामा द्यायला हवा होता. नाही म्हणजे आम्ही तुमच्याकडून तो घेणारच. जसे आम्हाला तुम्ही घरात नको आहे तशा शाळेत पण नको आहे. आणि अधिपतीच्या जीवनातून काढण्यासाठी आम्ही हे करणारच. तुम्हाला शाळेतून काढणार म्हणजे काढणार. तुम्ही आम्हाला अधिपतीच्या आसपास पण नको आहे. तेवढ्यात दुर्गे येऊन म्हणते, बाई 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 काय जमाना आलाय. मनुष्य म्हणते, दुर्गे काय झालं? दुर्गी म्हणते, ताई ते थेरडं, त्याची हिंमत कशी झाली अधिपतींशी असं बोलायची? मनुष्य म्हणते, दुर्गे उगाच बाजरी पेरू नको, काय ते मुद्द्याचं बोल. दुर्गी म्हणते, ताई अधिपती ते मास्तरडीच्या घरी गेले होते, तुझ्यापुढं तर बडे बडे बाता मारतात, त्या मास्तरडीचा राग आहे असं दाखवतात आणि तुझ्या मागणं त्यांच्या घरी जातात. आता भुवनेश्वरीचे धाबे दणाणतात. ती म्हणते, काय?
अधिपती त्यांच्या घरी का गेले होते? दुर्गी म्हणते, ताई ते थेरडं अधिपतींना म्हणालं की तुम्ही अशिक्षित आहे, माझ्या पोरीच्या लायकीचं नाही. भुवनेश्वरी म्हणते, अजून काय बोलले? आता दुर्गी बरंच काय ओढून चोडून सांगते आणि म्हणते, ताई तू अधिपतीला सांगू नको हा, मी हे सगळं सांगितलं नाही म्हणजे त्यासनी लई वाईट वाटल. ती विचारते, दुर्गे तुला कसं कळालं? दुर्गी म्हणते, अधिपती आत्तीला सांगत होते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे म्हणजे तू चोरून ऐकलं? तुला किती वेळा सांगायचं चोरून ऐकत जाऊ नको म्हणून? दुर्गी म्हणते, ताई पण बरंच झालं की, आता बघ ना, मी चोरून ऐकलं नसतं तर कसं कळलं असतं की अधिपती त्या मास्तडीच्या घरी गेले? भुवनेश्वरी म्हणते, अजून काय ऐकलं? आता दुर्गी सांगत असते. इकडे बाबा म्हणतात, अक्षरा बास, आता मला त्या लोकांबद्दल काही ऐकायचं नाही आणि मी तुला त्या घरी जाऊ पण देणार नाही. अक्षरा ते बाबा असं का बोलताय? खरंच अधिपती खूप चांगले आहेत. पण बाबा मात्र तावा तावाने आणि दात खाऊन बोलत असतात. त्यांचे रूप अक्षरा बघतच राहते. इकडे अधिपती विचार करत असतो, तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, हां बोला फुलपगारे सर. ते म्हणतात, अधिपती काय झालं? तो म्हणतो, कसलं? ते म्हणतात, नाही ते अक्षराच्या शाळेचं. अधिपती म्हणतो, नाही नाही नाही, ते प्रकरण मिटलं आहे, मी गेलो होतो त्यांच्या घरी, भेटलो त्या पोरग्याला आणि त्याच्या आईबापाला पण समजवलं, ते आता काय ॲक्शन घेणार नाही. सर म्हणतात, आणि भुवनेश्वरी मॅडम? तो म्हणतो, त्यांचं काय? सर म्हणतात, त्या म्हणाल्या ना राजीनामा द्या म्हणून. अहो अधिपती शाळेमध्ये खूप कामं आहे, परीक्षा तोंडावर आल्यात आणि अक्षराशिवाय ही शाळा चालूच शकत नाही. आता फुलपगारे सर अक्षराचं भरभरून कौतुक करतात आणि अधिपतीचा चेहरा खुलतो. तो म्हणतो, नाही नाही तुम्ही काळजी ना करू आईसाहेबांची, त्यांना काय सांगायचं हे मी बघतो. मास्तिनीबाई त्या शाळेतच राहत्याल, त्यांना कुणीही काढणार नाही आणि त्या कुठेही जाणार नाही. तुम्ही घ्या बीपीच्या गोळ्या घ्या आणि शांत झोपाव. ते स्माईल करून म्हणतात, ठीक आहे. बाबा जरा आतीच बोलत असतात. अक्षरं ते बाबा मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझं अधिपतींवर खूप खूप प्रेम आहे, मी त्यांना कधीही सोडणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.